नाशिकमध्ये पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर क्लास चालकाने केला अत्याचार. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील व बदलापूरचे प्रकरण ताजे असतानाच नाशिकमधील सिडको परिसरात असलेल्या एका खाजगी क्लास चालकाकडून पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. खाजगी क्लास चालकाने पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्याशी अंगलट करून स्त्री मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्यामुळे अंबड पोलिसात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपेंद्रनगर येथे खाजगी क्लास आहे. संशयित क्लासचा चालक शिक्षक वय बत्तीस याने पाचवी इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीस फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्या मागे येऊन अंगलट केले. सदर बाब मुलीने तिच्या पाल्यांना सांगितल्यानंतर पाल्याच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे काम करीत आहेत.
असं उपकेंद्र सिडको. तर पती पत्नी दोघं नवरा बायको घरगुती क्लास चालवतात. तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन दैवाते, तर याच्यातील बळीत मुलगी ही दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅचकरता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते, बाकी मुलं चालले गेले. तर तिला त्या शिक्षकाने सांगितलं की तू फळ्यावर पोएम लिहून दाखव आणि ते पोएम लिहित असताना त्याने पाठीमागे येऊन त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तर आणि तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको, नाही तर तुला बघून घेईल. नंतर ती दिनांक तेवीस आठला क्लासला जायला त्यांनी नकार दिला. आईने तिला विश्वासात घेऊन विचारलं की का नाही जाते, तर तिने हा प्रकार सांगितला आईला. तर तत्काळ आईने एकशे बारावर कॉल केला. तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं. मुलीला आपण विश्वासात घेतलं, समुपदेशन केलं, तिची तक्रार नोंदवून घेतली आईची आणि तत्काळ आरोपीला आपण अटक केलेली आहे याच्यामध्ये. तर आता त्या आरोपीला आपण पुढच्या पी सी रिमांडकरता कोर्टामध्ये हजर करीत आहोत. तपास चालू आहे.